ghibli art सध्या प्रचंड ट्रेंडमध्ये आहे. सोशल मीडियावर तर या आर्टमध्ये तयार झालेल्या इमेजेसचा पूरच आलाय. आणि याच दरम्यान ghibli आर्ट स्टुडिओचे सहसंस्थापक हयाओ मियाझाकी यांची सोशल मीडियावर व्हायरल होणारी पोस्ट पाहून पुन्हा एकदा AI की माणूस हा विषय जोरदार चर्चेत येतो. स्टुडिओ गिबलीचे प्रसिद्ध सहसंस्थापक हयाओ मियाझाकी यांनी 2016च्या NHK माहितीपट दी नेव्हर एंडिंग मॅनमध्ये AI animation demo दाखवल्यानंतर एकदा AIला जीवनाचाच अपमान असं म्हटलं होतं. आणि तेव्हाच त्यांनी असंही सांगितलेलं की AI ज्या पद्धतीने चित्र तयार करतं पण त्याला वेदना माहिती नसतात आणि मला याचा तिरस्कार आहे. जर तुम्हाला खरोखरच भयानक गोष्टी बनवायच्या असतील तर तुम्ही त्या करू शकता, पण मला या AI तंत्रज्ञानाचा वापर माझ्या कामात कधीही समाविष्ट करायचा नाही. मला तो जीवनाचा अपमान वाटतो. आणि ही पोस्ट वाचल्यानंतर पुन्हा एकदा प्रश्न पडतो की भावनाशून्य असलेलं AI माणसापेक्षा वरचढ ठरेल का? तुम्हाला काय वाटतंय कमेंट करून नक्की सांगा.